नमस्कार फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सुतळीपासून सुंदर paypusne कसे बनवायचे हे बघणार आहोत. खूप सोपं आहे आणि खूप कमी वेळ लागतो ही पायपुसणी बनवायला आणि खूप सुंदर पण दिसते. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी पाव किलो सुतळी घेतलेली आहे, अखंड सुतळी आहे. याचे मी दोन गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे दोन्ही व्यवस्थित पकडून अशी एक सिंपल गाठ मारायची आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने सिंपल घट्ट गाठ मारायची आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये सॉरी डाव्या हातामध्ये पकडून उजव्या हाताच्या दोन बोटांनी असं आपल्याला एक गोल बनवायचा आहे सर्वप्रथम, आणि त्याच गोलमध्ये परत दोन बोटं घालून या दोन सुतळ्याचे धागे ओढून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फक्त आपल्याला दोन बोटांनी हे दोन धागे ओढून घ्यायचे, परत ओढायचे. आणि इथे आपल्याला जास्त पण नाही कमी पण नाही, सारखंच ओढत राहायचं आहे, म्हणजे आपली डिझाईन सारखीच येईल. असंच आपल्याला पूर्ण कंप्लीट करायचं आहे. खूप कमी वेळ लागतो, 20 ते 25 मिनिटात तुम्ही ही पायपुसणी तयार करू शकाल. इथे मी साधारण 25 मिनिटांमध्ये पूर्ण कंप्लीट केलेली आहे. असंच मी इथे पूर्ण कंप्लीट करून घेते. आणखीन एकदा दाखवते. ह्या दोन बोटांनी व्यवस्थित आपल्याला हे धागे दोन ओढून घ्यायचे, परत व्यवस्थित दोन धागे ओढून घ्यायचे आणि आपल्याला ही साईज सारखीच राहू द्यायची, जास्त पण नाही ओढायचं आणि कमी पण नाही ओढायचं, म्हणजे आपली डिझाईन एकसारखी येईल. हे बघू शकता, या पद्धतीने आपल्याला ओढत राहायचं आहे. साधारण पाव किलो सुतळीमध्ये एक पायपुसणी तयार होईल. इथे मी कंप्लीट करून दाखवते. याच पद्धतीने मी पूर्ण कंप्लीट करून दाखवते.
हे बघू शकता, मी इतकं पूर्ण कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला शेवटी काय करायचं, इथे सिंपल गाठ मारायची आहे, हे धागे न कट करता. हे नंतर आपल्याला जर कमी पडलं तर आणखीन यालाच अटॅच करून करता येईल, म्हणून कट करायचं नाही. आणि आता आपल्याला बूट बघायचं आहे कुठं आहे, तर आता आपल्याला paypusne शिवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी पांढऱ्या कलरचा धागा वापरलेला आहे. हा लायलोन धागा आहे. आपल्याला अशा पद्धतीने गोल करायचा आहे आणि सुई धाग्याने व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. गोल गोल करत आपल्याला शिवायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला पूर्ण हे paypusne शिवून घ्यायचे आहे. थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला टाके मारायचे आहेत. इथे मी पूर्ण कंप्लीट करून दाखवते याच पद्धतीने. आणि शक्य झालं तर फरशीवर शिवायला घ्यायचं, म्हणजे थोडंसं फिरवलं तर गोल गोल होत जाईल, कपड्यावर फिरवता येत नाही व्यवस्थित. आणि फिरवत फिरवत आपल्याला असे टाके मारायचे आहेत. इथे मी पूर्ण कंप्लीट करून दाखवते याच पद्धतीने. असंच गोल गोल करत शिवायचं आहे.
आणि जर कमी पडत असेल तर शेवटी आपण जे गाठ मारलेली आहे तिथे सुतळी अटॅच करून परत आपल्याला असं करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, इथे मी शिवून घेतलेलं आहे. खूप सुंदर दिसत आहे आणि खूप कमी वेळात आपण ही पायपुसणी तयार केलेली आहे. अगदी 25 रुपयामध्ये आपण तयार केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.